विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माणक बाग परिवार भुसावळ यांच्यातर्फे बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पूजा, स्वागत व बौद्धिक व्याख्यान आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान अशोक सोनवणे, विद्यार्थी करिअर समुपदेशक दिलीप सुरवाडे, प्रमुख अतिथी संत मुक्ताबाई महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रमेश शेवाडे, गिरीश भाऊ महाजन, प्राध्यापक जतीन मेढे, अमोल इंगळे, सौ लक्ष्मीताई मकासरे, अल्बर्ट तायडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर रमेश शेवाडे यांनी यावेळी विचार मांडले. प्रास्ताविक महेंद्र तायडे यांनी केले तर सूत्रसंचालन रोहित अडकमोल यांनी केले. युगदूत न्यूज लाईव्हकरता संगरत्न सपकाळे, भुसावळ.
गाव नाही, यादीत माणसाच्या माझेच नाव नाही.
हॅलो.
बघा, गंभीर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शोधून पाहिले मी माझेच गाव नाही, मला गावच नव्हतं.
हॅलो.
चौथीच्या तिसरीच्या पुस्तकात कुठला तरी धडा होता, गाव कुसा बाहेरचे सगळे आम्ही लोक.
बरं, बरं. Yes, yes, yes.
गाव नाही, घर नाही, शेत नाही. म्हणजे नेमकं काय होतो, माणूस गुलाम होतो, म्हणजे त्याचा अर्धा सद्गुण संपतो आणि तो कुणाचीही गोष्ट ऐकतो, कोणाचीही आज्ञा तो पाळायला लागतो. आणि ही गुलामगिरी तोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. शिक्षण, आरक्षण आणि संरक्षणाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी हे काम या ठिकाणी केलं आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा सामाजिक न्यायाचा लढा होता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्ध, महात्मा फुले, शाहू महाराज आणि संत कबीर यांच्या विचारावर पुढे वाटचाल करण्याचा मोठा प्रयत्न केला आणि तोही अतिशय यशस्वी प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांनी केला. म्हणून आज मुक्या बहिऱ्यांना वाचा या ठिकाणी फुटलेली आहे. आमच्या तुमच्या गळ्यामध्ये एका काळामध्ये गळ्यात मडकी होती, पायाला झाडू होता, हे तोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. विचार करा, त्या काळात जर आपण प्रवेश केला.